मी आज तुम्हाला माझा सगळा मळा फिरून दाखवणार आहे. टोटल काय काय माझ्या शेतामध्ये, काय काय लावलंय, काय काय नाही, काय काय गेलंय, सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, गहू आहे, हा सगळा गहू आहे, हा सगळा गहू माझाच आहे. जवळपास हा तीन एकर आहे. इथे एकर भरोसाची सरी काढली आता लावायला, ते पण आहे. आता पाटाला पाणी येईन त्यावेळेस ऊसाची लागण होईल. इथं बोर आहे, ही पाईपलाईन. आता माझ्या पुढच्या ह्याच्यात चाललोय शेतामध्ये, जे की या वावराच्या पुढच्या बाजूला आहे, रस्त्याच्या पुढे आहे, तिकडे चाललोय. हा पण गहू माझाच आहे. हा जवळपास एक एकर गहू आहे. थोडा पातळच झालाय, पण करन तो चुड होईल, चांगला होईल, व्यवस्थित होईल. गहू पण माझाच आहे. आता इकडे पुढे येऊ. जवळपास ह्या वर्षी माझा चार एकर भर गहू आहे. तो कांदा आहे. कांद्याची लागण आता मागच्या आठवड्यातच झाली आणि तीन एकर हा कांदा आहे, हा माझाच आहे. खूप चांगला आलाय कांदा, चांगले रोमला. ही ऊसाची लागण होती तर गेलेली, आता खोडवा आहे. जवळपास हा चार एकर भर आहे. सरी पाडायची, पाडली आता, तर इथं पण लागण करायची. भारी वाटतं संध्याकाळच्या वेळेस रानात फेरफटका मारताना. हे रान म्हणजे लय उपकार आहे त्यांचे, ह्यांनी आम्हाला जिवंत ठेवलंय. चला आता आपण पुढच्या रानात जाऊ. यावर्षी भरपूर पिकं, पाणी पाणी पण भरपूर आहे आणि पिकं पण भारी आहेत.
ह्यो माझा पुढचा खोडवा, ह्यो पण चार एकराच्या आसपास आहे. तर याची पण ह्याला पण पाणी लावायचंय, ह्याला पण आता मेहनत करायची. ही दंड हे दंडाला आमच्या पप्पांनी मागच्या वर्षी पपईची बाग केली होती, तर त्याच्यातली राहिलेले काही झाडं आहेत. ते एक सरी ठेवली होती, बाकीची मोडून टाकली. हा आता परत इथं दोन एकर परत लागण करायची, सरी केली. आता पाटाला पाणी आलं की लगेच लागण करून टाकायची. दोनशे पासष्ट. आणि हा आमच्या माझ्या इस्टेटमधला सगळ्यात फेवरेट स्पॉट आहे. इथं मला फार बरं वाटतं, कारण की मी कायम कंटिन्यू तुम्हाला घरी नाही सापडलो तर मी तुम्हाला इथं सापडन. ही माझी फेवरेट जागा आहे. मला ह्या जागेवर लय प्रेम आहे, माझा जीव आहे ही जागा म्हणजे. आणि आता तुम्हाला पुढची दाखवतो. ही आमची विहीर आहे. ही माझी सगळ्यात प्यारी गोष्ट आहे. आता जरा मोटर आमची मागच्या वर्षी चोरीला गेली, त्याच्यामुळे आता विहिरीतलं पाणी उपसलं नाही, पण आता दोन तीन दिवसात मोटर बसवायची. आणि लय मज्जा येते या विहिरीत पोहायला, लय म्हणजे लय लय भारी ही विहीर. याला चढायला उतरायला सगळं भारी, एक नंबर आहे ही विहीर. हा स्पॉट माझा फेवरेट स्पॉट आहे. संध्याकाळच्या वेळेस तर इतकं भारी वाटतं इथं, एक नंबर. इथं जांभळ आहे, चिंच आहे, नारळ, आंबा. हे समोरचं माझं घर आहे. आणि किंवा हे सगळं संपूर्ण परिसरच आपला आहे. आणि हे माझं घर आहे जिथं मी राहतो. ही माझी गाडी आहे, गाडी घर आहे.
चला तर आता आजचा व्लॉग संपला. आता मला व्यायाम करायला जायचं. भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.